माझं नाव गौरवी आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे, या वर्षात मला भेटलेली एक सुंदर भेट आहेस तू. या वर्षात मला भेटलेली एक सुंदर भेट आहेस तू. तुला जपून ठेवावं इतका गोड आहेस तू. आणि जपलंयही तुला, आणि जपलंयही तुला, हो जपलंय तुला मी माझ्या छोट्याशा हृदयात. कदाचित अजूनही तितकंसं व्यक्त होता येत नाहीये मला, पण आनंदित तर खूप असते मी तुझ्या सहवासात. तुला देवाकडे मी अजूनही नाही मागितलं, तुला देवाकडे मी अजूनही नाही मागितलं, कारण खात्री आहे मला, योग्य असेल माझ्यासाठी तर नक्की तू माझा होशील. कारण खात्री आहे मला की योग्य असेल माझ्यासाठी तर नक्की तू माझा होशील. पण देवाकडे तुला मागण्यापेक्षा तुझ्यासाठी मागण्यातच मला मिळतोय आनंद. पण देवाकडे तुला मागण्यापेक्षा तुझ्यासाठी मागण्यातच मला मिळतोय आनंद. हो, आणि जर याला म्हणत असशील माझा स्वार्थ, तर यात आहे माझा स्वार्थ. हो, आणि जर याला तू म्हणत असशील स्वार्थ, तर यात आहे माझा स्वार्थ. कारण आपल्या माणसाच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यात मी तर म्हणते कसला आलाय स्वार्थ आणि कसली आली आहे खंत. तुझा स्वभावच अशी एक गोष्ट आहे, तुझा स्वभावच अशी एक गोष्ट आहे जी मला तुझ्याकडे खेचत आहे. तू कोण आहेस याच्यापेक्षा तू कसा आहेस यावरच मी संपूर्ण भाळले आहे. तू कोण आहेस याच्यापेक्षा तू कसा आहेस यावरच मी संपूर्ण भाळले आहे. म्हणूनच वारंवार म्हणावंसं वाटतं, या वर्षात माझ्या आयुष्यात आलेली एक सुंदर भेट आहेस तू. तुला बांधून न ठेवता मुक्त सोडून जपावं इतका गोड आहेस तू. तुला बांधून न ठेवता मुक्त सोडून जपावं इतका गोड आहेस तू. तुला बांधून न ठेवता मुक्त सोडून जपावं, आणि फक्त हेच वर्ष नाही तर पुढील अनेक वर्ष जपावं इतका गोड आहेस तू, इतका गोड आहेस तू. Thank you.